ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. माथेरान घाटातील बिबट्याच्या दर्शनाने स्थानिक रहिवासी आणि पर्यटकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गुरुवारी रात्री साडेनऊच्या सुमारास ज्ञानेश्वर शिंगाडे आणि त्यांच्या मित्रांनी बिबट्याचा व्हिडिओ घेतला, ज्यामुळे या भागातील वन्यजीव हालचालींचा पुरावा मिळाला आहे. भारतीय मानवाधिकार परिषदेचे अभिजित भाऊसाहेब चंदनशिव यांनी या घटनेनंतर माथेरानला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी महत्त्वाचा संदेश दिलाय. त्यांनी रात्रीच्या वेळेस दोन चाकी वाहनांद्वारे माथेरान घाटातून प्रवास टाळण्याचे आवाहन केले आहे, कारण अशावेळी बिबट्यांचा सामना होण्याची शक्यता असते, ज्यामुळे जीविताला धोका निर्माण होऊ शकतो. याशिवाय या घटनेची माहिती माथेरान वन विभागातील आर एफ ओ यांना देण्यात आली आहे आणि योग्य ती कारवाई करण्याची विनंतीही करण्यात आली. वन्यजीवांशी संबंधित अशा घटनांमध्ये सुरक्षितता आणि दक्षता राखणे गरजेचे आहे. पर्यटकांनी सावधगिरी बाळगून आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचे पालन करून प्रवास करावा, हाच सल्ला दिला जात आहे.